चला चला, काय मामा सिंपल आहे हो, या की असं असं यायचं आहे. हे बघा, असा हात जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी, जोरदार.
आता म्हणा फिरवा.
क्या बात आहे. तुम्हाला लय गडबड माहिती आहे का? घरात कामात गडबड, इथं बी गडबड. हात नका लावू. हा, येते खाली व्यवस्थित. नमस्कार, आज आमच्या मिसेस अर्थात बायकोच्या मामांचा 25वा लग्नाचा वाढदिवस आहे. तर ऑन the way निघालेलो आहे बारामतीला. तुम्ही बघू शकताय आपली नेहमीप्रमाणे आमची लाडकी प्रेमाची गाडी आणि आता फॅमिली आमची बसलेली आहे गाडीमध्ये, बघू शकताय तुम्ही. येस, तर चला भेटूया लवकरच on the way Baramati. Yes, नमस्ते, मी आत्ता पोचलेलो आहे पद्मावती डायनिंग हॉल बारामती या ठिकाणी. आजचा कार्यक्रम तुम्हाला म्हटलं, माझ्या मिसेसच्या मामांचा लग्नाचा वाढदिवस या ठिकाणी सेलिब्रेट करतोय आम्ही सर्वजण, तर त्यासाठी आलो आहे. तर बघूया कसा इथलं लोकेशन, कसा आहे हॉल. चला. काळेंनी श्री वसंत कुंभार आणि सौ कविता कुंभार यांचा या ठिकाणी आपण welcome करायचं आहे. क्या बात है.
देता है हर कोई साथ में, ना छोड़ना मेरा हाथ.
आता काय झालं माहितीये का, जसं लग्नाचा मुहूर्त महत्वाचा असतो नाही का, त्यांचं लग्न काहीतरी 12 वाजून 44 मिनिटांनी झालेलं आहे 25 वर्षापूर्वी. तर आज पण त्यांचा प्लॅन होता की त्या टायमिंगला करायचं, पण आपल्याला माहित आहे लग्न म्हटलं की उशिरा हा ठरलेलाच आहे. तर त्याप्रमाणे आज पण मुहूर्त चिडलेला नाहीये. तर आता काय करूया, थोडंसं एक थोडं छोटं गेम खेळूया आपण. मामा तुम्ही थोडं बसायचं आहे, दमलेला हा डान्स करून करून म्हणून म्हटलं. एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. अरे वा, यांनी पण हो का लगेच, क्या बात आहे. तो केसामध्ये ओवायचे ठेवायचे आहे, एक एक सिंगल सिंगल. ओके, अशी केसामध्ये एक एक करायची आहे, डबल घालायची नाहीये. काही टाइम दिला जाईल, त्या टाइममध्ये मी जिथं थांबा म्हणेन, पण ज्यांच्याकडे जास्त स्ट्रॉ असतील त्या विनर असणार आहेत. मामी मावशी तुम्हाला पण खेळायचं आहे ना? मावशी तुम्ही पण येता ना? आहे की जागा, चला मावशी पण येत आहेत. एकदा जोरात टाळ्या सर्व स्पर्धकांसाठी. एक छानसं गाणं आता प्ले करतोय आपण, मी सांगितलं लगेच आपण चालू करायचं आहे.
पटपट करायचं आहे लवकर. चला लवकर लवकर. चला जोरदार जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्वांसाठी. चला लवकर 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 करायचे आहे. क्या बात है, क्या बात है. मामा मामा काळजी घेत आहे. आजचा मेकअप जो काय आहे तो खराब होऊ नये त्यासाठी इतकं तरी बायकोवर प्रेम पाहिजेच. चला जोरदार टाळ्या वाजवायच्या, जोरदार टाळ्या. क्या बात है. चला लवकर. चला सर्वांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. चला लवकर लवकर. क्या बात है, क्या बात है, क्या बात है. संकेतसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आघाडीवर संकेत आहे. क्या बात है, क्या बात है. जोरदार टाळ्या वाजवत राहिले पाहिजे. टाळ्या वाजवा मागे. छानशी कॅडबरी मी प्रत्येकाला देतोय. आता काय करूया, शूटिंग पण आहे ना कॅमेऱ्यामध्ये. आता काय करायची, कॅडबरी फोडायची आणि छानपैकी बायकोला चारायची आहे. छानसा हा आपल्या सर्वांच्या लाडक्या वसंत मामा आणि कविता मामींचा 25वा लग्नाचा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करू. एकदा जोरात टाळ्या पुन्हा एकदा. चला बसून घ्यायचं आहे. चला कितवीला आहे किंवा कोणत्या स्टँडर्डमध्ये सांगायचं, घरात कोण आवडतं ते सांगायचं. ओके चालेल ना? ओके. आणि आवडतं गाणं? ओके चला अनय स्टार्ट.
माझे नाव अनय Yogesh Kumbhar. मी इयत्ता पाचवी तुकडी ड शिकत आहे आणि माझ्या शाळेचे नाव अण्णासाहेब कल्याणी विद्यालय, शाळा सातारा.
अच्छा, आणि घरात कोण आवडतं जास्त बाळ?
आई.
आईच आवडते, पप्पा नाहीत आवडत? अवघड आहे बघा. एकदा आईसाठी जोरदार टाळ्या. कुठे आहेत आई आमच्या बाळाच्या? आई कुठे आहेत? इथं अरे दिसलाच नाही हो तुम्ही मला. बरं, आवडतं गाणं बाळ तुझं?
केसरिया.
केसरिया. क्या बात. एकदा जोरात टाळ्या. ह्या वयामध्ये केसरिया गाणं आवडतंय बाळाला. ह्या एक म्हणू शकतोस दोन ओळी? नाही. बरं बरं, मोठेपणी तुला कोण व्हायचं रे बाळ? काहीच नाही ठरवलं? ठरवलं पाहिजे ना, नाही का? बरं ठीक आहे. एकदा जोरात टाळ्या त्याच्यासाठी वाजवायचे आहे. चला दीदीला माईक धरायचा आहे. हा, तुझं नाव सांग बाळा. आता नाव सांगा, जवळ धरा माईक. हा, काय नाव? नाही झालं तर लत नाही आम्हाला तू नाव सांगितलं ना. चला पलत पलत नाव सांगायचं, छानपैकी छान नाव सांगायचं. हा, नाही कळत रे काय सांगितलं ना. इथं जवळ आहे, जवळ हळू सांगायचं. पप्पा या इकडे जरा, पप्पाच ऐकणार. हां हे मध्ये घ्या, हां मध्ये घ्या, मध्ये. त्यात मुलांकडे नाही का जेवत नाही, घे मोबाईल बाबा. काय झालं 2014-15ला ज्यावेळेस अंबानींनी 2 GB data free काढला त्यापासून सगळं संपलेलं आहे. बरोबर आहे का? मान्य आहे सगळ्यांना ना? तर थोडी मोबाईलला पण विश्रांती देत जावा, त्याला पण बरं वाटेल. चला स्टार्ट.
माझं नाव कैवल्य सतीश भुयार.
तू काय रागावलाय का माझ्यावर? नाही ना? मग का असं चिडल्यागत बोलतोय? जर असं फ्रेश कसं बघ ना किती. Okay start.
माझं नाव कैवल्य सतीश भुयार. मी इयत्ता चौथी ड मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव Vidya Pratishthan Marathi primary school.
Okay, घरात कोण आवडतं बाळा जास्त? आईच आवडते. आहे का आई? आहे हात वर. अरे वा, आईंसाठी जोरदार टाळ्या वाजवूया. पप्पा आहेत का? पप्पा पप्पा काय मारतात का लय? पप्पा मारतात का? नाही, आवडत नाहीत म्हणून म्हटलं तुला. बरं, तुझं आवडतं गाणं बाळ?
All is well.
All is well. एक दोन वेळी म्हणतोच आमच्यासाठी? नाही बा. तुला मोठेपणी कोण व्हायचंय बाळ? हां हां, अरे वा, एकदा जोरदार टाळ्या त्याला.
इंजिनियर. माझे नाव अथर्व अमोल कुंभार.
बर, पुढे.
इयत्ता सहावी, तुकडी क.
तू घाबरलायस का? थांब जरा, माईक खाली घे. छान उभा राहा तू, अगदी असाच चाललाय, घाबरच नाही रे. मी पण तुला म्हटलं ना, मला पण नव्हती सवय. त्यानं छान सांगितलं, तिनं पण छान सांगितलं, घाबरू नको. हां स्टार्ट.
शाळेचे नाव नव महाराष्ट्र विद्यालय चंदन.
बरं, तू घाबरलायस लय बघा. एकदा टाळी वाजायला होतो ना तुझ्यासाठी, एकदा टाळ्या वाजव त्याच्यासाठी. वाजवले ना टाळ्या त्याने. बरं, तुला कोण आवडतं घरामध्ये?
आई.
अरे वा, आई सगळे. कुठं आई आहे का? आई पप्पा नाही का रे? रागवतात का? मारतात? कसं आहे रे, जरी आई वडील रागवत असतात ते चांगल्यासाठी रागवतात बाळांनो, काहीतरी तुम्ही चुकलं म्हणूनच रागवतात ना. आता हे माझंच पोरग आहे, ये बाबा इकडं. माझं पण लग्न झालंय, एक छानसं पोरग आहे, पोरगी तिकडे बसले माझी. तर ह्याला बी आईच आवडते, किती जरी जीव लावायचं म्हटलं तरी आई. हा, तर छान आहे, आईसाठी जोरदार टाळ्या पुन्हा वाजवायच्या आहेत. आवडतं गाणं तुझं?
गुलाबी साडी.
गुलाबी साडी.
ठरवलं नाही.
त्यानं ठरवलंच नाही. कधी ठरवणार? हां, असं नाही रे, काहीतरी ठरवलं पाहिजे ना. आता एवढ्या आपण TV picture पाहतो नाही का, त्यातनं काहीतरी घेतलं पाहिजे. जरा मुलांना काहीतरी छंदामध्ये आपण इन्व्हॉल्व केलं पाहिजे, मग कुठलाही असेल. आपण आता बुद्धिबळ जो काही जगज्जेता झाला नाही का थोडक्यात, बरोबर ना सूरज? जगज्जेता झाला तो, काय नाव त्याचं? मुकेश का काहीतरी नाव आहे, गुगेश. हां, गुगेश म्हणून त्याचं नाव आहे. तो मोबाईल वापरत नव्हता, म्हणजे तो काहीच वापरत नव्हता, फक्त त्याचा एक एम होतं बुद्धिबळ, आणि तो जिंकला. भारताचं नाव आपण कसं होत आहे, क्रिकेट म्हटलं की सगळ्यांना आवडतंय, पण ह्या गेम्सकडे आपलं दुर्लक्ष आहे. तर त्याच्यात आपल्या सर्वांनी त्यात लक्ष घातलं पाहिजे. आता काय राहिलंय, झालंय सगळं सांगून? हो, तुला काय व्हायचं म्हटलं? ठरवायचं आहे ना, पुढच्या वेळेस तयार पाहिजे मला. हां, चला या, चला याच्यासाठी आधीच टाळ्या वाजवूया. थांब थांब, मग कसली घाई बघा याला, लगेच आल्या आल्या. चला जोरदार टाळ्या वाजवूया त्यासाठी. हां, स्टार्ट.
माझे नाव विघ्नेश सचिन कुंभार.
शाळेचं नाव?
शाळेचं
स्टाईल वागली त्याची, खिशात हातबीत घालून अगदी. हां, शाळेचं नाव सांग ना तुझ्या.
विसरला तो.
शाळेचं. बरं, कुठल्या वर्गात आहेस? कितवीला आहेस?
पहिली.
पहिलीला आहे. बरं, टीचरचं नाव काय?
टीचर टकले टीचर.
काय? टकली आहे टीचर का टकले टीचर? टकले आडनाव आहे का? बरं, मला तर रागानं काय बोलतोय काय म्हटलं. बरं, आवडतं गाणं तुझं बाळ? आवडतं गाणं? त्यानं सांगितलं गुलाबी साडी, तुला हिरवी पिवळी काय सांग की गाणं कुठलं आवडतं छान असं सांग ना, नको घाबरू. बरं, घरात कोण आवडतं जास्त तुला?
मला
हां, पप्पा.
पप्पा.
कुठे आहेत पप्पा? पप्पा हात वर करा. आलेत का पप्पा? चला, पप्पांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. सांगितलं बाबा एकदा. तुला मोठेपणी काय व्हायचंय बा?
पोलीस.
हा, अरे त्याला पोलीस व्हायचे बघा.
पोलीस.
पहिलीला मुलगा आहे, त्याला पोलीस व्हायचं आहे. खूप छान, एकदा जोरदार टाळ्या त्यासाठी वाजवायच्या आहेत. म्हणजे या वयात सुद्धा मुलं, आपण म्हटलं मी मगाशी की मोबाईलच्या आहारी गेले आहेत, तरी पण त्याला पोलीस व्हायचं आहे, तर जोरदार टाळ्या त्यासाठी वाजवायच्या आहेत. चला या.
माझे नाव अनुज सचिन कुंभार, राहणार
थांब थांब थांब, तुझं काय नाव म्हटलंस?
अनुज सचिन
मोठ्यानं जरा सांग ना छानपैकी. हां, बरं, हां, पुढं
सचिन कुंभार. शाळेचे नाव नव महाराष्ट्र विद्यालय.
जवळ जवळ पकडायचं माईक. हां,
शाळेचे नाव नव महाराष्ट्र विद्यालय पंधरे.
तू काय थांब थांब, घाबरलायस का?
इयत्ता
तुला असं काय पकडून आणल्यागत नाही का? कुठनं आपण पकडून आणतो तसंच चाललंय. घाबरू नको, आपले सगळे ओळखीचे आहेत ना घरातले, का कोण बाहेरच आहे? नाही ना? मग छान. शाळेत काय भाषण वगैरे करतो? भाषणात भाग घेतला पाहिजे ना रे. वक्तृत्व स्पर्धा वगैरे मी नाही कधी घेतला भाग, पण मुलांना त्याची सवय लावली पाहिजे. हां, स्टार्ट परत एकदा.
इयत्ता सहावी तुकडी क.
बरं, शाळेचं नाव सांगितलं ना? हां, घरात कोण आवडतं जास्त तुला?
I.
हां, आईच आवडते.
I.
आई आहेत का? चला, आईसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत पुन्हा एकदा. हां, तुला मोठेपणी काय व्हायचं आहे?
Cricketer.
Cricketer व्हायचं आहे. बरं, प्रॅक्टिस चालू आहे का रोजचं? बरं, चालू आहे ना क्रिकेट? बरं, आवडतं गाणं तुझं? नाही? खरं का? आईला माहीत असेल कुठलं गाणं आवडतं आहे. आई हसते बघ लगेच.
राणीची मुलं आहेत दोन्ही पण.
चला ठीक आहे, एकदा जोरदार टाळ्या सर्वांसाठी वाजवायच्या आहेत. क्या बात आहे.
आता म्हणा असं फिरवा.
मामी असं फिरा की. हा, फिरा फिरा.
क्या बात आहे, क्या बात आहे. मामाला अजून मामांचा 25वा लग्नाचा वाढदिवस या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी संपन्न होतोय. तर लगेचच आपण त्यांना विनंती करूया की एकमेकांच्या गळ्यामध्ये 25 वर्षापूर्वी जसा हार आपण एकमेकांच्या गळ्यामध्ये, आजची ही आठवण दोघांच्या कायम स्मरणात राहणार आहे. त्यामध्ये चला, अजूनही दोघं लाजतायत, म्हणजे 25 वर्षापूर्वीची आठवण दोघांनाही होते.
हिनी सुटलं की.
आहोत. दोघांनाही लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आपणास सुद्धा आयुष्य लाभो हीच आमच्या सर्वांकडनं देवास प्रार्थना.
पहिल्यांदा एकमेकांना भरवू दे, मग तू भरव.